नाशिकमध्ये भाईगिरी स्टाईल रिल्स बनवणाऱ्या दोन तरुणींना Deolali Camp पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल.
Ramkund परिसरात डेड बॉडी सिव्हिलला भेटेल अशा डायलॉगचा रील व्हायरल होत होता आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
हॅशटॅग समजण्यात आलं का? नांदेगरचं ताणून मार ताणून.
पोलिसांनी माफ.
हे नाशिक आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
नाशिक. इशारा काफी.
नांदेगरचं पब्लिक हा ताणून मार ताणून. हे नाशिक आहे भावा, इथं जर तू इज्जत दिली तर तुला इज्जत भेटल, नाही तर तुझी डेड बॉडी आहे ना डायरेक्ट सिव्हिलला भेटल. हॅशटॅग समजण्यात आलं का?
नाशिक. इशारा काफी.
नांदेगरचं पब्लिक हा ताणून मार.
विनंती आहे, कोणी असे व्हिडिओ बनवू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाव पायल पठारे.
माझं नाव गौरी केतन पवार.
माझ्याकडनं नाशिकचे गुन्हेगारी समर्थक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तर माझ्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. तर नाशिककरांना नम्रतेची विनंती आहे, कोणी असे व्हिडिओ बनवू नका. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.